नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सुधाकर भाऊंसाठी चहा घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता इथे निरूपा मात्र आता सत्या आणि मीराच्या रूममध्ये डोकावून हळूच बघत असते. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, ही डबल पनोती तर बाहेर आलेली दिसते, पण ही पनोती कुठे गेली, काय करते रूममध्ये, काय चालू आहे ना दोघांचं काही समजतच नाही आहे. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आणि मीराचं निरूपाकडे लक्ष जातं, तर निरूपा अशी चोरासारखी का डोकून बघते, ते दोघेही आता निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा आता काहीतरी काम करत असल्याचं नाटक करू लागते. त्याच वेळेस आता निरूपा लगेच इथे मीराकडे येते आणि म्हणू लागते, आज ना बिझनेस करणाऱ्यांपैकी एक माणूस कुठे दिसत नाहीये, कुठे गेलाय तो गावगुंड? तेव्हा आता मीरा मात्र गप्प बसेल असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, अगं कुठे तो पनोती, कुठे तुझा नवरा, सकाळी सकाळी कुठे गेला, भीक मागायला गेला की काय, बिझनेस करणार होता ना? नाही नाही, त्याला तर भीक मागायचीच वेळ येणार होती, कुठे तो भिकारी गावगुंड पनोती कुठला. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र मीराकडे बघते, तर मीरा हसत असते आणि शांत उभी असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अगे डबल पनोती, मी तुला विचारते, तुझा नवरा तो पनोती कुठे गेला, मी केव्हाची विचारते, तुला ऐकू येत नाही का, का तुझी जीभ जडली, काय धाड भरली तुला, बोल ना. तेव्हा लगेच आता मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, सासूबाई आता तुम्ही काय म्हणत होता, भिकारी गावगुंड पनोती कुठे गेला, आता यापैकी आपल्या घरात कोणीच राहत नाही, मग मी कसं सांगणार. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं तुझा नवरा कुठे गेला हे विचारते मी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो त्यांना ना एक भाडं होतं म्हणून ते सकाळी सकाळी पटकन गेले, आणि हो तसंही तुम्ही त्यांचं नाव घेऊन विचारायचं की मी लगेच सांगितलं असतं, असे म्हणून आता हसतच इथे मीरा आतमध्ये निघून जाते. आता मात्र मीराने आता निरूपाला चांगलंच उत्तर दिलेलं असतं, त्यामुळे सुधाकर भाऊही खूप खुश होतात आणि हसू लागतात. तेव्हा निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, ही पनोती आणि डबल पनोती ना जरा जास्तच एकमेकांची बाजू घ्यायला लागलेत, यांचं नातं ना जरा जास्तच जवळ यायला लागल्या, नाही नाही मला देविकाशी बोलून घ्यावंच लागेल यावर, असे म्हणून निरूपा लगेच आता इकडे देविकाच्या रूममध्ये येते. आता देविका इथे बाथरूममध्ये गेलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा लगेच तिला आवाज देऊ लागते. तेव्हा देविका आवाज देऊन म्हणू लागते, काय झालं आई, काही काम होतं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही नाही गं, मला तुझ्याशी बोलायचं होतं. तेव्हा देविका म्हणू लागते, दोन मिनटं थांब आई, मी लगेच बाहेर येते. तेव्हा आता निरूपा लगेच तिथे पंकजने ओला टॉवेल कॉटवरती टाकलेला असतो, तो टॉवेलची आता घडी घालू लागते आणि म्हणू लागते, पंकजला ना टॉवेल कुठे ठेवायचा काही कळतच नाही, ओला टॉवेल असं कोणी टाकतं का? पण ना पंकजला कधी कधी जमतच नाही काही कामं, असाच आहे माझा पंकज. त्याच वेळेस आता देविकाच्या फोनवरती तिच्या आईचा फोन येऊ लागतो.
तिची आई आणि राजवीर दोघेही आता सांगलीला आलेले असतात. आता तिची आई इथे देविकाला फोन करत असते, पण मात्र देविका इथे बाथरूममध्ये असल्यामुळे आता निरूपा लगेच बघू लागते कुणाचा फोन वाजतोय. तर आता लगेच ती देविकाच्या फोनजवळ जाऊ लागते, तेच फोन बंद होतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते कुणाचा होता काय माहिती, जाऊ दे तोपर्यंत देविका येईल असे म्हणून आता निरूपा तिथनं बाजूला जाणार, तेच पुन्हा फोन वाजू लागतो. आता लगेच निरूपा स्वतः फोन उचलायला जाणार, तेच पाठीमागनं पटकन देविका पळत येते आणि लगेच निरूपाच्या हातनं फोन हिसकावून घेते आणि लगेच आता बघते तर तिच्या आईचा फोन असतो. त्याच वेळेस देविका फोन कट करते आणि निरूपाला म्हणू लागते, काय झालं आई, काही काम होतं का, काय बोलायचं होतं तुम्हाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पण तुझा फोन केव्हाचा वाजतोय, आधी घे की फोन. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, नाही नाही तो ना स्विच ऑफ झालाय, माझ्या फोनला ना काहीतरी झालं वाटतं, मी ना चार्जिंगला लावते असे म्हणून आता लगेच देविका तो फोन चार्जिंगला लावते आणि म्हणू लागते, बोला नाही फोनचं जाऊ द्या, ते काहीतरी एवढं काम नसेल महत्त्वाचं, सांगा ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सॉरी या देविका, सॉरी म्हणायचं होतं. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय आई कशाबद्दल सॉरी म्हणायचं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, रात्री ना तुमच्या दोघांचं भांडण मी चोरून ऐकलं, असं कुणाचं भांडण चोरून ऐकू नये ना, पण काय करणार, तुम्ही दोघे असे भांडू नका ना गं, आत्ताच नवीन सुरुवात झाली ना तुमच्या संसाराला, मग असं भांडलं तर कसं होईल? हे बघ जे झालं ना ते इथेच विसरून जायचं आणि नवीन सुरुवात करायची, नवा नवा संसार आहे की नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे आई, तुम्ही म्हणताल तसंच करूया. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हो दोघांनी अजिबात भांडायचं नाही आणि लवकरात लवकर मला आजी बनवायचं, लक्षात आहे ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आता निरूपा तिथनं निघून जाते. आता मात्र इथे देविका खूपच घाबरलेली असते. तर इकडे आता मीरा किचनमध्ये काम करत असतानाच आता निरूपा पुन्हा खिडकीतून डोकावून बघत असते, या डबल पनोतीचं नेमकं काय चालू आहे, हिच्या चेहऱ्यावरती एवढं तेज आणि हसू, नाही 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 नक्कीच काहीतरी भानगड आहे. त्याच वेळेस आता इकडे सोसायटीत सत्या गाडीजवळ आलेला असतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की त्याचं पॉकेट घरीच राहिलं. तेव्हा आता लगेच तो धूमकेतूला फोन लावतो. तर इथे मीरा फोन उचलते आणि म्हणू लागते, आत्ता तर घरातनं गेला होता की लगेच कशाला फोन केला? आता निरूपा मात्र मीराचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए ही माझी बायको आहे, त्यामुळे माझ्या बायकोला मी कधीही केव्हाही कुठेही फोन करू शकतो, माहिती आहे ना? तेव्हा लगेच आता धूमकेतू म्हणू लागते, हो का, असं आहे का, बरं ठीक आहे, मग बोला काय बोलायचं आहे तुम्हाला, एवढ्या एवढ्यात गेला आणि लगेच फोन केला. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, आत्ता तर हा पनोती घरातनं बाहेर पडला, त्याला धूमकेतूशिवाय करमत नाहीये का? अरे बापरे, म्हणजे यांचं नातं खूपच जवळ आलंय, म्हणूनच तर या धूमकेतूच्या चेहऱ्यावरती एवढं तेज आणि हसू दिसतंय. आजपर्यंत माझ्या पंकजने असं घराबाहेर पडल्या पडल्या देविकाला फोन केला नाही. नाही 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 मला काहीतरी करावंच लागेल. तरी ते आता सत्या तुला म्हणू लागतो, अगं माझं पॉकेट घरी राहिलंय, तेच मला घ्यायला यायचंय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो हो इथे समोरच दिसतंय मला, या पटकन. आणि हो पटकन म्हणजे घाई घाईत नका येऊ, दमाने या, जरा वेळ लागला तरी चालेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो ठीक आहे. त्याच वेळेस सत्य आता पॉकेट घेण्यासाठी घरी आलेला असतो. आता तो घरात येऊन बघतो तरी ते निरूपा खिडकीतून डोकावून मीराकडे एकटक बघत असते. मीराच्या काना पुढे करून मीरा काय बोलते ह्या सगळ्या गप्पा इथे निरूपा ऐकत असते. त्याच वेळेस आता दरवाजातून सत्य येतो आणि बघतो तर निरूपा एकटक कान देऊन मीराचं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ही एकदम डिटेक्टिव्ह असल्यासारखं करते ना, आता बघ मी काय करतो. असे म्हणून सत्य आता गुपचूप निरूपाच्या पाठीमागे येऊन उभी राहतो आणि म्हणू लागतो निरूपा. तेव्हा निरूपा आता खूपच दचकते आणि घाबरते. त्याच वेळेस आता लगेच आपल्या साडीच्या पदराने जणू काही झटकते असं काम करू लागते. तेव्हा लगेच आता सत्य मनाशीच म्हणू लागतो, तुला डिटेक्टिव्ह व्हायचंय ना, धूमकेतूचा पाठलाग करते, काय बोलते काय नाही सगळं काही लक्ष देऊ नये ना, आता बघ मी काय करतो. त्याच वेळेस सत्य आता धूमकेतूला आवाज देत तिच्या जवळ जातो. तेव्हा लगेच आता निरूपा दरवाजातनं डोकावून बघू लागते, नेमकं दोघेजण काय बोलतायत हे सगळं आपण बघून घेऊया असे म्हणून आता इथे निरूपा हळूच दरवाजातनं डोकावून बघत असते. आता हे सगळं सत्याने बघितलेलं असतं. तर इथे सत्य आता धूमकेतू जवळ जातो आणि म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू मी आलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, एवढ्या लवकर आला पण तुम्ही, अहो मी सांगितलं होतं ना सावकाश या म्हणून. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं तू सांगितलं आणि मी ऐकलं नाही असं कधी होतं का, आता तू मला घरी बोलावलं मी लगेच आलो. आता मात्र मीरा तर सत्याकडेच बघू लागते, असं काय बोलायले ते. त्याच वेळेस आता सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं चांगली सुंदर बायको असली ना का तिला सोडून जावंसंच वाटत नाही, सारखं सारखं तिला भेटायला यावंसं वाटतं. तेव्हा लगेच आता इथे निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे हा प्रेमात प्रेमात पडला की काय धूमकेतूच्या, याला प्रेमाचा किडा चावलेला दिसतोय, अवघडच झाले आता, यांचं नातं ना खूपच पुढे गेले बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा हळूच दरवाजा बंद करून घेते. त्याच वेळेस आता लगेच सत्या इथे धूमकेतूला बोटाने खानाखुणा करून सांगू लागतो, पण मीराला काही समजेनासच झालेलं असतं सत्या नेमकं काय म्हणतोय. त्याच वेळेस आता निरूपा पुन्हा हळूच दरवाजा उघडून डोकावून बघू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू मला तुझ्याशिवाय करमत नाही, पण काय करणार आता, तुला पण मी माझ्याबरोबर घेऊन जाऊ शकत नाही ना, म्हणून मी ना असं मधून मधून घरी येत असतो. आता मीरा तर सत्याकडेच एकटक बघू लागते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला करमतं का माझ्याशिवाय, असे म्हणून सत्या आता धूमकेतूचे हात पकडतो आणि तिला आपल्या जवळ घेऊ लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय करायली तुम्ही, कोणी बघेल ना, सोडा माझा हात सोडा. तेव्हा लगेच आता मीरा हळूच सत्याला विचारू लागते, अहो हे सगळं काय चालू आहे तुमचं, काय करताय. तेव्हा सत्या आता लगेच निरूपा हळूच दरवाजा बंद करताच मीराला म्हणू लागतो, धूमकेतू, मी कुठे काय करतोय तुला? अगं फक्त हात पकडलाय मी आणि मी तुझ्यापासून लांब आहे, अजून आपल्यामध्ये अंतर आहे बरं का, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते हो पण हे सगळं का करताय? तेव्हा लगेच आता निरूपा पुन्हा दरवाजा उघडून डोकावून बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू, तू माझी बायको आहे, मी तुला कधीही केव्हाही कुठेही काहीही करू शकतो, त्यामुळे मी काही घाबरतो का कुणाला, जाऊ दे बघू दे. आता मात्र निरूपा म्हणू लागते काही लाज आहे की नाही याला? अरे बापरे, म्हणजे या दोघांचं एवढं नातं घट्ट झालंय. आता निरूपाला तर धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याचं हातात पॉकेट देते आणि म्हणू लागते हे घ्या पॉकेट, अहो तुम्ही ना मिलिंद काकांना भेटण्यासाठी माझ्याबरोबर येणार होता ना, मला पण जायचंय त्यांना भेटायला, येताल का तुम्ही? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो विषय आहे का धूमकेतू, आता बायको म्हणाली आणि नवऱ्याने ऐकायचं नाही का, चल चल आपण जाऊया. आणि मिलिंद काकांशी बोलणं झालं की आपण लगेच ना कुठेतरी असं लांब फिरायला जाऊ आपल्या गाडीत आणि मग तिकडे भेळपुरी पाणीपुरी खाऊया आणि खूप खूप मजा करूया, चालेल ना धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते हो हो चालेल चालेल. त्याच वेळेस आता सत्या लगेच बघतो तर निरूपा डोकावून बघत असते. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो थांब निरूपा मी तुला दाखवतोच, असे म्हणून आता सत्या लगेच धूमकेतूला जवळ घेतो आणि म्हणू लागतो धूमकेतू आता आपण घराबाहेर पडणारच आहोत तर एक दे ना. आता मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते अहो काय करायले? सत्या आता धूमकेतू जवळ जातो आणि लगेच आपल्या पॉकेटची पप्पी घेतो. आता मात्र निरूपा डोळे बंद करून घेते आणि म्हणू लागतो अरे बापरे हे सगळं काय चालू आहे, शी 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 मला काय बघायला मिळतंय, असे म्हणून आता निरूपा लगेच दरवाजा बंद करून तिथनं निघून जाते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो धूमकेतू तुला यायचंय ना मिलिंद काकांना भेटायला, मग चल पटकन पर्स घेऊन ये. आता मीरा लगेच आपली पर्स घेऊन येते. तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूच्या हातात हात धरून तिला बाहेर घेऊन जातो. तेव्हा आता निरूपा डोकावून बघते तर सत्याने धूमकेतूचा हात धरून तिला चालवलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते अरे बापरे हातात हात धरून बाहेर गेलेत, नक्कीच काहीतरी भानगड दिसते, नाही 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 हे सगळं होता कामा नये, मला देविकाला आधी सावध करावंच लागेल. तर आता इकडे मीरा आणि सत्या दोघेही गाडीतनंच चाललेले असतात. त्याच वेळेस आता रस्त्यात गाडी बंद पडते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते ही गाडी पण ना तुमच्यासारखीच आहे. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो तुमच्यासारखीच आहे म्हणजे काय म्हणायचं आहे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते अहो म्हणजे मला म्हणायचं आहे की तिच्या मूडवरती चालते हो की नाही, तिचा मूड असेल तेव्हा चालते, तिचा मूड नसेल तेव्हा बंद पडते. तुमच्यासारखंच सत्याला राग येतो. आता तो गाडीतनं उतरतो आणि गाडीची डिक्की पूर्ण खोलतो आणि आता गाडी नीट करू लागतो. त्याच वेळेस आता मीरा त्याच्याजवळ येते आणि म्हणू लागते अशी सारखी सारखी का बंद पडते तुमची गाडी? तेव्हा सत्या म्हणू लागतो ही गाडी माझी नाही आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते मग तुमची गाडी रिपेअर करा की. तेव्हा सत्या म्हणू लागतो हे बघ धूमकेतू तुला नाही समजायचं ते, माझ्याकडे ना वेळ पण नाही आहे ती गाडी नीट करायला. तेव्हा मीरा म्हणू लागते हो का, मग एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये टाका की रिपेअरिंगला. तेव्हा सत्या म्हणू लागतो ए धूमकेतू तुला ना अजून एवढं काही कळत नाही, अगं हे कंपनीवाले लुटतात लुटतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते हो का, पण तुम्हाला होणार आहे का तुमची गाडी रिपेरिंग, एवढं जमतं का तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, डॉक्टर आहे मी, डॉक्टर गाड्यांचा, आणि तुला बघायचं आहे पाच मिनटं टाईम लाव, मी पाच मिनटात ही गाडी रिपेअर करतो की नाही. त्याच वेळेस मीरा म्हणू लागतो, अरे बापरे खरंच की काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, लाव लाव टाईम लाव. मीरा आता इथे पाच मिनिटाचा आपला मोबाईलमध्ये टाईम लावते. तेव्हा आता लगेच सत्य आपलं काम सुरू करतो. आता मात्र चारच मिनटं झालेली असतात, तेच आता सत्याची गाडी रिपेरिंग करून झालेली असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागतो, अरे बापरे अजून तर चारच मिनटं झाली, झाली पण तुमची गाडी नीट. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तुला यायचं आहे का धूमकेतू, यायचं असेल तर आतमध्ये बस, नाही तर मी चाललो. असे म्हणून आता सत्य गाडीत बसतो तर मीराही गाडीत बसते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, खरंच चालू झाली असेल गाडी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, विषय आहे का, मी म्हटलो होतो ना पाच मिनिटाचा टाईम लाव, बघ पाच मिनिटाच्या आत मी गाडीचं काम करून टाकले. असे म्हणून सत्य आता गाडी चालू करू लागतो. त्याच वेळेस आता गाडी मात्र काही चालू होईनाशी झालेली असते. तेव्हा लगेच मीरा जोरजोरात हसू लागते. तेव्हा सत्य आता पुन्हा गाडी चालू करतो. आता गाडी चालू झालेली असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बघितलं, असाच टाईम काढायचा आणि स्वतःची गाडी रिपेअरिंग करा, म्हणजे गाडी कशी झुकझुक कर चालेल, हो की नाही. आता सत्याही धूमकेतूकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस आता इकडे राजवीर आणि त्याची आजी दोघेही सांगलीत पोचलेले असतात. आता मात्र राजवीरची आजी सारखी देविकाला फोन लावत असते, पण मात्र देविका काही फोनच घेत नाही. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, ए आजी सांग ना गं, आपण मावशीकडे कधी जाणार आहे, कुठपर्यंत आलोय आपण, सांग ना. आता मात्र इथे राजवीरच्या आजीला चक्कर यायसारखं झालेलं असतं, खूपच त्रास होत असतो. तेव्हा लगेच आता तिथे रस्त्याच्या कडाला एक बाकडं असतं, त्या बाकड्यावरती आता राजवीरची आजी बसते आणि म्हणू लागते, नाही नाही पोरा, मला काही होण्याआधी मला तुला तुझ्या आईकडे सोपवावंच लागेल, तुला आता तिच्याबरोबरच राहावं लागेल, असे ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता राजवीर म्हणू लागतो, सांग ना गं आजी, आपण मावशीकडेच राहणार आहोत ना. तेव्हा लगेच आता त्याची आजी म्हणू लागते, हो बाळा, तुला आता तुझ्या मावशीकडेच राहायचंय, पण मावशीला त्रास द्यायचा नाही हा. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, नाही गं आजी, मी त्रास नाही देणार, मी तर तुझ्याच कुशीत झोपणार. तेव्हा लगेच आता राजवीरची आजी म्हणू लागते, नाही रे बाळा, मी नाही राहणार तिकडे, मी कुठपर्यंत पुरणार आहे तुला. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, असं काय करते आजी, तू पण तिकडे राहा, आपण दोघेही मावशीकडे राहूया ना गं. तेव्हा लगेच आता त्याची आजी म्हणू लागते, नाही रे बाळा, आता इथून पुढे तुला तुझ्या आईबरोबरच राहायचंय. आता मात्र राजवीर लगेच आपल्या आजीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय आईकडे, कुठे माझी आई, म्हणजे माझी आई वरती गेली होती, खाली आली का आजी, सांग ना कोण आहे माझी आई. तेव्हा राजवीरची आजी म्हणू लागते, नाही रे, ते मला मावशी म्हणायचं होतं, मी चुकून आई म्हणाले. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, नाही नाही आजी, मला खरं खरं सांग, तू आई म्हणाली होती, कोण आहे माझी आई, पटकन सांग. आता मात्र लगेच ते राजवीरची आजी मनाशीच म्हणू लागते, कसं सांगू मी याला, देविकाच तुझी आई आहे, काय करू मी. आता मात्र राजवीर म्हणू लागतो, नको सांगू, मी मावशीलाच विचारतो. असे म्हणून आता आजीच्या हातनं फोन हिसकावतो आणि लगेच लांब पळून इथे मावशीला फोन लावू लागतो. त्याच वेळेस आता इथे राजवीरची आजी राजवीरला जोरजोरात आवाज देऊ लागते, पण तिच्या छातीत खूपच त्रास व्हायला लागले असतो. त्याच वेळेस आता लगेच राजवीरची आई चक्कर येऊन खाली पडते. आता बेशुद्ध पडलेली आजीकडे बघताच राजवीर घाबरतो.
आणि आता लगेच धावतच आजीकडे येतो. आता मात्र इथे देविकाच्या आईने राजवीरला खरंच सांगितलेलं असतं की देविकाच त्याची आई आहे म्हणून. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्या आणि मीराला आता रस्त्यातच राजवीर भेटलेला असतो. आता दोघांनीही इथे देविकाच्या आईला ॲडमिट करून राजवीरला घरी आणलेलं असतं. आता मात्र निरूपा खूपच भडकते आणि म्हणू लागते, असल्या रस्त्यावरच्या पोरांना घरी घेऊन येण्याची काय गरज आहे, त्यांना आईबाप नाही आहेत का? आता मात्र देविका बघते तर ती खूपच घाबरते, तिला खूपच वाईट वाटतं. आता निरूपा राजवीरला खूप काय काय बोललेली असते. त्याच वेळेस देविका रूममध्ये जाते आणि रडू लागते. तेवढा सत्य म्हणू लागतो, निरूपा त्याच्याबद्दल एक शब्दही बोलायचा नाही आहे, त्याची आजी ॲडमिट आहे आणि जोपर्यंत ती ठीक होत नाही तोपर्यंत राजवीर इथेच राहणार आहे. आता मात्र निरूपाला इथे सत्याने ताकीद देऊन सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता इथे लगेच सत्या बाहेर जाताच राजवीर आता देविकाकडे येतो. देविका मात्र राजवीरला जवळ घेऊन रडू लागते. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, आई रडू नको ना तू, माझ्या आजीने सांगितलंय तूच माझी आई आहे. त्याच वेळेस आता मीरा लगेच राजवीरसाठी दूध घेऊन आलेली असते. आता मात्र राजवीरचं हे सगळं बोलणं मीराने ऐकलेलं असतं. मीराच्या हातनं दुधाचा ग्लास खाली पडतो, तिला धक्काच बसलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.